नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत विनोबांची बालगीता. गीतेत दैवी गुणसंपत्तीचे विवेचन आढळते, पण ते सर्वांना कळेल असे नाही. आपल्या आईसाठी गीताई लिहिणाऱ्या विनोबाजींनी आश्रमातील बाळगोपाळांच्या संपत्तीत भर घालण्यासाठी दैवी गुणसंपदेला सुलभ सूत्ररूप दिले. ती वर्तन सूत्रे अशी: आपल्या हातून होणाऱ्या चुका रोज सुधारत जाव्यात. कालच्या चुका आज होऊ नयेत, आजच्या उद्या होऊ नयेत अशी काळजी घ्यावी. विचार नीट समजून घ्यावा. पटलेला विचार अंमलात आणल्या वाचून राहावयाचे नाही असा निश्चय बळकट करावा. विनाकारण भिवू नये. भयाच्या प्रसंगी देवाचे नाव घ्यावे. आपल्या कुवतीनुसार जरुरीच्या वेळी दुसऱ्याला मदत करीत जावी. आपणासही अशी मदत अनेकांकडून मिळाली आहे हे विसरू नये. प्रत्येक गोष्टीत पुढे पुढे करू नये. आपल्याला आवरून असावे. काही ना काही उत्पादक श्रम केल्या वाचून जेवू नये. वडील माणसांच्या सेवेत देह राबवावा. सरळ बसावे, सरळ बोलावे, सरळ विचार करावा. मारहाण करू नये, कोणाचे मन दुखू नये. प्रत्येक गोष्टीत आपला फायदा पाहू नये. जग आपल्या भोगासाठी नाही, आपण जगाच्या सेवेसाठी आहोत. गडबड, धांदल, उतावीळ नसावी. हात, पाय, डोळे इत्यादी अवयवांची विनाकारण चाळवाचाळव करू नये. दुसऱ्याचा दोष पाहू नये, गुण घ्यावा. तुसडेपणा नसावा. सर्वांशी मिळून असावे. मृदू बोलावे, कोणाचा मत्सर करू नये. आपण वर चढण्यासाठी दुसऱ्याला खाली पाडू नये. बळाच्या जोरावर कोणी दाबू पाहिल तर दबू नये. मी मोठा आहे असे वाटू न देणे हाच मोठेपणा होय. जगात वागावे कसे हे लहानांना कळत नाही, ते समजावून द्यावे असे मोठ्यांना वाटत नाही. शेवटी लहानांनी लहानाचे मोठे व्हावे कसे? मोठ्यांसाठी मार्गदर्शक ग्रंथ मिळू शकतात, पण लहानांनी ग्रंथ कोठून आणावयाचे? आणलेच तर ते वाचता येणारे थोडेच. ग्रंथाची भाषा अवघड, मोठ्यांचे बोलणे त्याहून अवघड. अशा अवघडलेल्या अवस्थेत काळ कंठणाऱ्या मुलांनी जीवनाच्या वाटेवरून चालावे कसे? मुलांसाठी सोपे बोलणे आणि लिहिणे केले ते गांधी, विनोबा, साने गुरुजी आणि टागोर यांनी. विनोबा भावे यांची जीवनशैली पारदर्शक आणि लेखनशैली प्रासादिक होती. त्यांच्यासमोर मोठी माणसे उभी राहत नसत, मुले मात्र घोटाळत असत. याचे कारण त्यांची लहानांशी होणारी सहज समरसता. प्रौढत्वी निज शैशवास जपणारे विनोबा जीवन महर्षी होते. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या एका सभेत विनोबाजी बोलून गेले, शिक्षकांनी विद्यार्थी परायण असावे, विद्यार्थ्यांनी ज्ञानपरायण व्हावे, ज्ञान सेवापरायण राहावे.
कोणीतरी विनोबांना विचारले, बाबा किती काळ शिकत राहावे आम्ही? बाबा म्हणाले, शिकण्याची शक्ती शाळेत संपादन करावी, नंतर शिकतच राहावे. चालण्याची शक्ती प्राप्त झाल्यावर चालणे कोणी सोडते का? रोज स्नान केल्यामुळे शरीर स्वच्छ होते, झाडलोटीमुळे घर स्वच्छ राहते, रोज अभ्यास केल्यामुळे मन स्वच्छ होते व राहते. जगणे आणि शिकणे यांना एकमेकांपासून अलग करू नये. जगत जगत शिकावे, शिकत शिकत जगावे. धन्यवाद.